मित्रांनो, Shalini Bhakti Sagar कथामध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत मातृदिन आणि वृषभ पूजन आणि पिठोरी अमावस्याची कथा. तर पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपल्याला कुठला उपाय करायला पाहिजे, आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी आईने करा हा अत्यंत प्रभावी उपाय. तर आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी आईने आज मुलांच्या अंगावरून दिवा नक्की ओवाळावा आणि पिवळी किंवा काळी मोरी घेऊन 7 वेळा उतारून ती 3 रस्त्यांवर फेकून द्यावी. 7 लोंगा घेऊन त्यासुद्धा 7 वेळा उतारून आपल्या अंगावरून या घरातल्या सर्व सदस्यांवरून उतरून ते बी 3 रस्त्यावर या पुडीमध्ये टाकून डस्टबिनमध्ये एका साईडला ठेवून द्यावी. या दिवशी कापूरसोबतसुद्धा तुम्हाला लोंगा जाळायचे. आपल्या घरातील कटकट दूर करण्यासाठी कापूर आणि लोंगा नक्की जाळा. उंबरठ्यावर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असे करून आपल्याला लोंगा पूर्ण घरभरात जाळायचे आहे आणि उंबरठ्याला हळदीचं लेपनसुद्धा आजच्या दिवशी करायचे. आज पितरांची सुद्धा अमावस्या असल्यामुळे ओम पितृभ्यो नमः या मंत्राचा सुद्धा तुम्हाला जप करायचा आहे. म्हणजे पितरांचा जर आपल्यावर आशीर्वाद राहिला तर आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि कटकट पण दूर होतात. या दिवशी पिंपळाच्या झाडाला एक तेलाचा दिवा नक्की लावा आणि पाण्यामध्ये तीळ आणि गंगाजल मिसळून ते पाणी पितरांच्या नावाने ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत तुम्ही मला पितरांच्या ओम पितृभ्याय नमः तर पितरांच्या मोक्षासाठी हा उपाय नक्की करायचा आहे. तर आता आपण ऐकूया पिठोरी अमावस्येची कथा. श्रावणाचा हा अखेरचा दिवस दर्श व पिठोरी अमावस्या. हा दिवस जसा पोळा म्हणून साजरा केला जातो तसाच मातृत्व दिन म्हणून सुद्धा साजरा केला जातो. आईच्या ऋणाची जाणीव ठेवण्याची मोठी परंपरा असलेला हा दिवस जाणून घेऊया कथा आणि या दिवसाचं महत्त्व. पिठोरी अमावस्या, दर्श अमावस्या आणि पोळा हे श्रावण अमावस्या या तिथीला साजरा करण्यात येतो. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा सण असून परंपरेनुसार या दिवशी बैलांची पूजा केल्यानंतर आई आपल्या मुलांना वाण देते. आज वृषभ पूजन म्हणजेच बैलांची पूजा देखील केली जाते. वृषभ हे बैलांचे नाव आहे एक. तर चला आपण जाणून घेऊया पूजाविधीबद्दल. ते 64 योगिनी म्हणजेच उपजीविकेसाठी उपयुक्त 64 कलाच त्याची ही प्रतिके आहे. त्याची पूजा करावी. व्रतात नैवेद्यासाठी पिठाचे सर्व पदार्थ करतात, म्हणूनच या तिथीला पिठोरी अमावस्या असे म्हणतात आणि म्हणून या दिवशी मातृदिन म्हणून साजरा करण्याची आपली संस्कारी परंपरा आहे. पिठोरी अमावस्येच्या दिवशी दुर्गा मातेसह 64 देवीची मूर्तीची पीठ मळून बनवल्या जातात. वंशवृद्धी, मुलांच्या सुख समृद्धी, पतीच्या दीर्घायुष्यासाठी, मुलांच्या दीर्घायुष्यासाठी या दिवशी महिला व्रत ठेवतात. ज्या घरामध्ये गणपती येतो अशा घरामध्ये पिठोरीचं पूजन होतं. बेदाणे घातलेली भाताची खीर हा पिठोरीचा खास नैवेद्य. या अमावस्येला पिठापासून बनवलेल्या देवीची मूर्तीची पूजा केली जाते, त्यामुळे या अमावस्येला पिठोरी अमावस्या असे म्हणतात. तसेच हे व्रत श्रावण अमावस्ये दिवशी सकाळी करतात.
आजच्या दिवशीच म्हणजे शास्त्रशुद्ध पद्धतीने तोडून आणलेले दर्भ वर्षभर देव व पितृ दोन्ही कार्यात उपयुक्त असतात. तर या दिवशी आपल्याला संततीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत केलं जातं. या दिवशी घरी खीरपुरी करतात, पुरणपोळी बनवतात, बैलांना गोडधोड जेवायला देतात, त्यांचा म्हणजे त्यांच्या अंगावरून दिवा वगैरे ओवाळतात आणि ते वर्षभर आपल्या शेतात काम करतात म्हणून त्यांचं व्यवस्थित पूजा अर्चना करतात. म्हणजे वर्षभर आपल्या घरात पीक चांगले यायला पाहिजे म्हणून बैलांची पूजा करायला हवी. घरात जेवढ्या व्यक्ती असतात तेवढ्यांना खिरीच्या वाट्या पुरीने झाकून आई विचारते, अतिथी कोण? आईच्या मागे उभे असलेला मी म्हणतो, आई मी उपेन. मग पुरीने झाकलेली खिरीची वाटी आई माझ्या म्हणजेच अतिथीच्या हाती देते. मी आईला नमस्कार करतो. अतिथीची इच्छा पूर्ण करणं हा पिठोरीच्या व्रताचा संदेश आहे. पिठोरीचा अमावस्येचे हे व्रत आई आपल्या संततीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि आपल्या नवऱ्याच्या प्रगतीसाठी, नवऱ्यांच्या आयुष्यासाठी हे व्रत नक्की करावे. घरात सुख, शांती, पैसा अडका, बरकती राहतो. आता मातृदिन म्हणजे पिठोरी अमावस्या याचं महत्त्व जाणून घेऊया. पिठोरी अमावस्या मातृदिन तसे पाहिले तर बरेचदा अमावस्या म्हणजे अशुभ दिन असा एक प्रचलित प्रघात आहे. तर अमावस्या ही चांगलीच असते, कारण की दिवाळी ही महालक्ष्मीची असते. अमावस्येच्या दिवशीच दिवाळीचं पूजन केलं जातं, म्हणून अमावस्या ही चांगली असते. हा भ्रम मनातून काढून टाकावा की अशुभ दिन असतो, तर तो महालक्ष्मीचा दिवस असतो. पण पिठोरी अमावस्येला केलेले व्रतकार्य शुभ राहते. आईने मुलांसाठी करायचे, जसे ज्योतीचे व्रत करतात तसेच पिठोरीचेही व्रत करावे. कदाचित म्हणूनच याला मातृदिन म्हणून साजरा करतात. आईचे पुण्य मुलांना मिळते, सुख समृद्धी मुलांना राहते, त्यांच्या दारी सुख समृद्धी नांदते आणि घरात जो जिथे जाईल तिथे त्यांना यश, कीर्ती, मान, सन्मान वाढतो. त्यासाठी प्रत्येकासाठी हा खास दिन आहे. त्यापैकी हा मातृदिन आहे. ऋग्वेदामध्ये अनेक ठिकाणी मातेची माहितीचे वर्णन केले गेले आहे. तिला सर्वांहून अधिक घनिष्ठ आणि प्रिय मानलं गेलेलं आहे. अथर्ववेदामध्ये मातृभवतु सन्माना, पुत्राने मातेला अनुकूल असा मनोभाव धारण करून राहावे असे सांगितले आहे. प्राचीन काळी गुरुकडील अध्ययन पूर्ण झाल्यानंतर शिष्याला निरोप देताना आचार्य उपदेश करीत असत, त्यात मातृदेवो भव, मातेची देवाप्रमाणे पूजा करे असे सांगत असतात. म्हणून ही अमावस्या पिठोरी अमावस्येला खूप महत्त्व आहे. या सणामागची एक पौराणिक कथा अशी आहे, तर ती ऐकूया आपण. पौराणिक कथा. विदेहा नावाच्या स्त्रीला दर श्रावण अमावस्येला मुलं होत होती. ती लगेच मरण पावत होती. या कारणासाठी पतीने तिला घराबाहेर हाकलून दिले. तेव्हा तिने कठोर तपश्चर्या केली. 64 देवी देवतांना तिला दर्शन दिले. पुढे ती पुन्हा घरी आली. विदेहाबरोबर प्रसन्न झालेल्या देवताच्या कृपेमुळे तिला दीर्घायुष्य असे 8 पुत्र झाले. 64 योगिनीची पूजा केली. त्याच्या आशीर्वादाने तिची मरण पावलेली 7ही मुलं जिवंत झाल्यामुळे संतती रक्षणासाठी 64 देवतांच्या पूजनाबरोबरच स्त्रीला स्वतःच्या सामर्थ्याची व मर्यादाशीलतेची जाणीव झाली. पिठोरी अमावस्या करून तेथे म्हणून ही अमावस्या महत्त्वाची आहे.
म्हणून या अमावस्येला एवढं महत्त्व दिलं गेलेलं आहे. तर पिठोरी अमावस्येच्या दिवशी सर्वांनी आपल्या मुलाबाळांच्या प्रगतीसाठी हे व्रत करावं आणि हा उपायसुद्धा करावा. जर घरी गाड्या वगैरे असतील तुमच्या तर गाड्यांचंसुद्धा गोमित्र आणि हळद गंगाजल टाकून तुम्ही गाड्यांना चांगलं स्वच्छ धुवून घ्यावा. आपल्या देवाऱ्यातसुद्धा आपल्याला स्वच्छ कपडे घालायचे, देवांची स्वच्छ आंघोळ घालायची आहे. संध्याकाळी आपल्याला शिवमंदिरात जाऊन शिवसहस्त्रनामावलीचं पठण करायचं, शिवलीलामृताचा कथेचा अध्याय पठण करायचा, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा, शिवचौकटावर दिवा लावायचा, आपल्या दरवाजावर दिवा लावायचा. जिथं पाण्याचं स्थान असेल, विहीर, तलाव, नदी, त्या ठिकाणी आपल्याला दीपदान करायचे पितरांसाठी. तर असे तर्पणसुद्धा केले तर आपल्या मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होते आणि पितरांनासुद्धा मोक्षाची प्राप्ती मिळते. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावात तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. शालिनी भक्ती सागरवर गणेश पुराण येणार आहे, शिवलीला अमृताच्या कथा येणार आहे, शिवपार्वतीच्या विवाहाच्या कथा येणार आहेत, सती पुराण, उमाखंड, सती संहिता संपूर्ण हे शालिनी भक्ती सागरवर हे चॅनल माझंच आहे. तिकडे माझे 90,000 सबस्क्रायबर आहेत, तर तुम्ही त्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा आणि शिवपार्वतीच्या हरतालिकाच्या गणेश पुराणाचा लाभ घ्यावा. सर्व माझ्या भाविक भक्तांना आणि मित्रांना माझी कळवळीची विनंती आहे, शालिनी भक्ती सागरवर गणेश पुराणाचा आणि शिवपार्वतीच्या विवाहाचा सतीखंड, उमाखंड संपूर्ण या व्हिडिओंचा आनंद घ्यायचा. जय श्री महाकाल.